नेरळ शहरात भर नागरी वस्तीत सुरू असलेल्या इमारतीच्या बांधकामामुळे येथील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बांधकाम व्यावसायिकाकडून कुठल्याही पद्धतीनं बांधकाम ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना केली गेली नसल्यानं या ठिकाणी एखादी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित राहतोय. मात्र येथील ग्रामपंचायत प्रशासन असो की अन्य राजकीय पुढारी यावर गप्प का असा देखील प्रश्न विचारला जातोय. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका लोकसंख्येच्या दृष्टीनं विस्तारतोय. तिसरी मुंबई म्हणून याकडे पाहिलं जातंय. मात्र एकीकडे शहराचा विकास होत असताना बांधण्यात येत असलेल्या इमारती यामुळे कुठेतरी नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील उपस्थित होतोय. सध्या तालुक्यातील नेरळ शहरात मोठ्या प्रमाणात बिल्डर विकासकाकडून इमारतीचे बांधकाम सुरू आहेत. तर या बांधकाम ठिकाणी बिल्डरकडून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना केल्या गेल्या नसल्याचं दिसतंय. नेरळ मुख्य बाजारपेठ अंबिका भुवन नाका येथील बदले गल्ली येथे ही इमारत मुख्य रस्त्यावर बांधली जाते. नेरळ ग्रामपंचायतीच्या परवानगीनं हे बांधकाम 4 मजली होणार असल्याचं समजतंय. परंतु हे होत असताना येथे बिल्डरना सुरक्षेच्या दृष्टीनं बाजूला सुरक्षा जाळी लावली आहे ना पत्र्याचं बंदिस्त कंपाऊंड केलंय. त्यामुळे येथे मानवी रहदारीचा रस्ता असल्यानं येथे एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय इमारतीवर जे बांधकाम सुरू आहे येथील लेबर कर्मचारी यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं देखील कर्मचारी वर्गाला सेफ्टी वस्तू दिलेल्या दिसत नाहीये. त्यामुळे या कर्मचाऱ्यांची देखील सुरक्षा रामभरोसे आहे. त्यामुळे अशा हलगर्जीपणा करणाऱ्या बिल्डरवर त्वरित कारवाई व्हावी म्हणून मागणी होते. तर बडोदा बँक या परिसरात देखील इमारतीचे बांधकाम सुरू आहे. 4 मजली उंच इमारतीवर बांधकाम सुरू असल्याचं दिसतंय. याही ठिकाणी सारखीच परिस्थिती आहे. त्यामुळे शहरात भर नागरी वस्तीत असे काम सुरू असताना नेरळ ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. तर लोकप्रतिनिधी देखील डोळे बंद करून गप्प बसलेत. त्यामुळे या बांधकाम व्यावसायिक बिल्डरवर कारवाई होणार का की अपघात घडल्यावर येथील लोकप्रतिनिधींना जाग येणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.